नमस्कार. हिंदू कॅलेंडरनुसार ललिता पंचमी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी म्हणजे शरद नवरात्रीला साजरी केली जाते. यावर्षी ललिता पंचमीचे व्रत 7 ऑक्टोबर 2024 रोजी पाळले जाणार आहे. शारदीय नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेची पूजा केली जाते. याचबरोबर माता सतीचे रूप असलेली माता ललिता यांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार देवी ललिता 10 महाविद्यांपैकी एक, रोग आणि दोषांपासून मुक्ती प्रदान करते. तसेच ललिता पंचमीचे व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुखसमृद्धी येते. माता ललिता यांना महात्रिपुरा सुंदरी, षोडशी, ललिता, लीलावती आणि लीलामती, ललितांबिका, लिलेशी, लिलेश्वरी आणि ललिता गौरी या नावाने ओळखले जाते. 7 ऑक्टोबर 2024 म्हणजे pachavi maal. पाचव्या माळेला पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणाचे प्रतीक मानले जाते. तसेच पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना प्रदान करतो. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी माता स्कंदमातेची पूजा अर्चा केली जाते. या दिवशी देवीला कळ्याचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे शरीर स्वस्थ राहते. आता आपण शारदीय नवरात्रीत 9 दिवस देवीला कोणते नैवेद्य दाखवले जातात ते पाहणार आहोत. नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास केला जातो. प्रत्येक भक्तांना या 9 दिवसात देवीला काय नैवेद्य दाखवावा जेणेकरून देवी आपल्यावर प्रसन्न होईल असे वाटत असते. दरम्यान या दिवसात देवीला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणताही उपवास पूर्ण होत नाही असे मानले जाते. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला 9 दिवस दाखवले जाणारे 9 नैवेद्य आपण पाहणार आहोत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीचे प्रथम रूप माता शैलपुत्रीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला गाईचे शुद्ध तूप अर्पण केले जाते. यामुळे उपवास करणारा निरोगी राहतो. तसेच त्यानंतर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. माता ब्रह्मचारिणीला प्रसन्न करण्यासाठी देवीच्या चरणी साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे घरातील सदस्यांचे आयुष्य वाढते असे म्हटले जाते. तसेच नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटाची पूजा केली जाते. या दिवशी देवी दूध किंवा दुधापासून तयार केलेले पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जातात. यामुळे दुःखापासून मुक्ती मिळते आणि आनंदाची प्राप्ती होत असते. चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मालपोह्याचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे उपवास करणाऱ्या व्यक्तीच्या बुद्धीचा विकार होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता देखील वाढते.
पाचव्या दिवशी माता स्कंदमातेची पूजा अर्चा केली जाते. या दिवशी देवीला कळ्याचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे शरीर स्वस्थ राहते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीच्या सहाव्या रूपाची म्हणजे कात्यायनी मातेची पूजा केली जाते. देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. यामुळे उपवास करणाऱ्यांची कांती तेजोमय होते. सप्तमी दिवशी माता कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवून एक नैवेद्याचे ताट जेवासहित ब्राह्मणाला दान करावे. यामुळे उपवास करणाऱ्यावर येणारे संकट दूर होते. अष्टमीच्या दिवशी देवीच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीला देवीच्या सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला तिळाचा नैवेद्य दाखवावा. हा उपवास केल्याने व्यक्तीला मृत्यूचे भय राहत नाही असे म्हटले जाते. आता आपण ललिता पंचमीची तारीख, महत्त्व आणि पूजाविधी जाणून घेऊयात. असे मानले जाते की या दिवशी कामदेवाच्या भस्मातून जन्मलेल्या भंडासुराचा वध करण्यासाठी देवी ललिता अग्नीतून प्रकट झाली होती. गुजरात आणि महाराष्ट्रात या सणाला विशेष महत्त्व आहे. तर दक्षिण भारतात देवी ललिता देवी चंडी म्हणून ओळखली जाते आणि पूजा केली जाते. ललिता या शब्दाचा अर्थ खेळकर, आकर्षक, इष्ट आणि सुलभ असा आहे. ब्रह्मांड पुराणातील ललितोपाख्यानामध्ये ललिता देवीचे वर्णन केले आहे. देवी ललिता त्रिपुरसुंदरी ही आद्य शक्तींची मूर्ती आहे. ती निर्विवाद सर्वोच्च शक्ती आहे. देवता आणि भक्तांचे रक्षण करण्यासाठी आणि कामदेवाच्या राखेतून जन्मलेल्या शक्तिशाली भंडासुराचा वध करण्यासाठी ती ज्ञानाची अग्नी चिदाग्निकुंड संभूतातून प्रकट झाली होती. प्रचलित कथानुसार कोट्यवधी ग्रह, तारे, आकाशगंगा, ब्रह्मांड, शिव, ब्रह्म, विष्णू, इंद्र, अग्नी आणि वरुण, मानव, प्राणी, पक्षी, सूक्ष्मजीव इत्यादींचा जन्म यांच्यापासून झाला आहे. ललिता पंचमीचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. शारदीय नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेसह माता सती स्वरूपा ललिता देवीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. आई ललिता देवी यांना कामेश्वरी देवी म्हणून ओळखले जाते. या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी किंवा अडथळे दूर होतात. व्यक्तीला सर्व रोग आणि दुःखांपासून मुक्ती मिळते.
व्यक्तीला दीर्घायुष्य मिळते आणि संततीचे सुख प्राप्त होते. जीवनातील सर्व सुखांचा उपभोग घेतल्यानंतर व्यक्तीला शेवटी मोक्ष प्राप्त होतो. आता आपण पूजाविधी काय आहे तो जाणून घेऊया. ललिता पंचमीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान आणि ध्यान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे. ललिता देवीचे ध्यान करा आणि व्रत आणि उपासना करा. पूजेच्या ठिकाणी स्वच्छ पाट ठेवा, त्यावर लाल किंवा पिवळे कापड पसरवा. सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा करावी. त्यानंतर देवी ललिता यांच्या मूर्ती किंवा चित्रासमोर अगरबत्ती लावावी. खालील मंत्राचा उच्चार करून पूजा करूया. ओम श्री ललिता त्रिपुर सुंदरीये देवे नमहा. आता देवीला रोळी, सिंदूर, सुपारी अर्पण करावी. नैवेद्य म्हणून मिठाई आणि फळे अर्पण करावीत. या दिवशी ललिता देवीला केशराची खीर अर्पण करण्याची परंपरा आहे. यानंतर देवीची आरती करून प्रसाद वाटप करावा. यानंतर उपवास सोडावा. तर ही आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.